जा ना तिथं पप्पा जा.
किती वाजता बंद होतं?
इकडं बघा फक्त.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. काल आम्ही ना राणीच्या बागेत गेलेलो. तर हे एंट्रन्स आहे. असा व्ह्यू आहे सगळा हा बाहेरून. सगळीकडे झाडच झाडं आणि सगळीकडे छान वाटत होतं मस्त. आमच्या पिल्लूचा हट्ट होता काल जरा त्याला जायचं होतं राणीच्या बागेत, म्हणून आम्ही गेलेलो. मग तसं नेहमी जातो, पण व्हिडिओ कधी घेतला नव्हता आणि कधी यूट्यूबला पण टाकले नाहीत काही. ते आता पहिल्यांदाच असं काहीतरी करतोय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे ते मी छान वाटलं ना, एकदम प्रसन्न वाटलं सगळं, कारण की राणीची बाग म्हणजे जिजामाता उद्यान भायखळ्यामध्ये आहे ते. नक्कीच भेट द्या तुम्ही. नऊ ते साडेपाच संध्याकाळीपर्यंत चालू असतं.
इथे बघा, खूप मोठी झाडं आहेत, जुनी झाडं आहेत, खूप वर्षांची असतील माझ्या अंदाजे.
तर नक्कीच अवश्य भेट द्या तुम्ही.
खूप.
छान झाडंसुद्धा बघण्यासारखी आहेत. प्राणी ते प्राणीच, पण तिथली प्रत्येक झाडं, प्रत्येक गोष्ट बघण्यासारखी आहे. लहान मुलांच्या फार आवडीचं ठिकाण होईल ते. ज्यांना कोण जवळ असतील, कोण हा व्हिडिओ बघून कोणाला यावंसं वाटत असेल तर नक्की या. फक्त बुधवारी बंद असते, नाहीतर सकाळी सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत चालू असते. अस्वल आहे, वाघ आहे, पक्ष्यांचं एक सेक्शन आहे वेगळं, पानगेंडा, माकड, सद मगर वगैरे आहेत. सध्या तरी एवढंच.
ए बघा इकडं, थांबा. हा फोटो घेते, थांबा.
వరాలు గుల్లె లేదా చెట్టు అదే.
आणि हे बघा, मुंबईमध्ये ना फणस बघायला मिळाले, हे सगळ्यात मोठं नवल. छान आहे, मोठं आहे फणसाचं झाड. अरे उभा राहा, मी क्लिक करते पिल्लू. इथं उभा राहा, इथं इथं उभा राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
चल हम्म, कर कर कर, चल. तिथं काढ. अरे काढ ना बाबा, क्लिक करते ना पटपट. हा, इथं उभा राहा, मध्ये उभा राहा इथं असा.
हत्ती काढले. हा, हत्ती टायगर काढले.
हा, काहीतरी झालंय वाटतं. हो हो, ते बघ ते बघ ते बघ ते बघ, दिसलं का?
आणि ह्या इथे ना ह्या अस्वल आहे, ते बघा, ते काळ्या कलरचं झूम करून दाखवलंय मी, आहे ते तिथं बसलेले. संध्याकाळच्या वेळेस गेलेलो ना तर सगळे प्राणी बघायला मिळाले. छान सगळे उठलेले होते झोप काढून, सगळे खूप छानपैकी बघायला मिळाले आम्हाला.
झूम केलं, झूम केलं चांगलं.
आणि हे इथे ना असं गुहेसारखं स्ट्रक्चर दिलेलं आहे, म्हणजे ती गुहाच आहे. पूर्ण दगडामध्ये ते बांधकाम आहे, प्रॉपर बांधकाम आहे ते. आणि आतमध्ये आत्ता तरी सध्या काही नाही आहे तिथे, पण हे खूप छान आहे, म्हणजे गुहेसारखं पूर्ण हे केलेलं आहे त्यांनी. आणि हे झाडांमध्ये काहीतरी नक्षीकाम वगैरे चालू आहे. आणि ही खूप मोठी उंचच्या उंच खूप जुनी झाडं आहेत ही. सुट्टीचा दिवस नव्हता तरीही खूप गर्दी होती. आणि हा इथे वाघोबा बसलेला आहे. संध्याकाळची वेळ होती जसं म्हटलं तसं, त्याच्यामुळे ना ते निवांत असे शांत
तो रुसलाय वाघ, इथं कुठं आणून मला टाकलंय मग.
काय झालंय?
झोप वगैरे घेऊन उठलेले होते.
वाघ रुसलेला आहे माणसावर. जिथं माझी जागा आहे तिथं मी नाही आहे. अजून मला कुठं आणून टाकलंय मग. उठतोय आता, उठतोय उठतोय. शेर आया, शेर आया बाबू.
ते बघ, अरे ते बघ, ते बघ, टायगर बघ, टायगर बघ.
वो देखो टायगर आया. कुठे टायगर? वाव, इधर आना मत. हाँ. <laughs> यो. हाट पे इधर आना मत. बला बला यहाँ बला. वाह. हा.
ओ, घ्या ना तिकडून.
आला आला आया.
अरे जा ना.
आला इकडे.
हा.
ए पिल्या, इथं ये मधी.
आणि हे इथे वाघ पण चांगल्या प्रकारे दिसला आम्हाला.
हे बघ, इथून दिसतोय. हे बघ, इथे इथे, हे बघ.
आम्ही जितक्या वेळेस पण गेलो तितक्या वेळेस इतकं असं जास्त वेळ थांबून वगैरे आम्ही वाघाला बघितलंच नाही, कारण की फारसं कधी तो असं ह्या साईडला वगैरे येऊन दिसलाच नाही आम्हाला.
हा, ए ए ए
पण ह्यावेळेस खूप छान, म्हणजे संध्याकाळच्या रस्त्याने जायचं त्याच्यामुळे तुम्हाला जायचं असेल तर सकाळी आणि चार नंतर शक्यतो जा तुम्ही. आणि इथे जसं पूर्ण जंगलामध्ये जसं त्यांना वातावरण असतं ना त्या पद्धतीचं सगळं केलेलं आहे. पाणी हे गवत, झाडं वगैरे सगळी, तसंच त्यांना सगळं वातावरण देण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे त्या लोकांनी.
जास्त झूम होतंय का हे?
आणि ते बघताना पण खूप छान वाटतंय.
आला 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 आला. म्हणून ते हे खायला लागले, तारळे खायला लागले.
काय काय बिघडले?
माती उडी परत तिकडे चाललाय तो.
आणि हे इथे ना फूड कॉर्नर पण आहे छान खाण्यासाठी वगैरे. तर तुम्ही ना आत घेऊन जाऊ देत नाहीत काही, पण इथे आहे खाण्यासाठी वगैरे. लहान मुलांसाठी वॉशरूमची, म्हणजे लहान मुलांसाठी नाही सगळ्यांसाठीच वॉशरूमची सोय आहे चांगली. आणि हे इथे झाड बघा, हे काय वेगळंच झाड होतं, त्याचं फूल पण वेगळं होतं आणि फळ फळ पण वेगळं होतं. आणि हा पानगेंडा, त्याचं काहीच तोंड वगैरे दिसत नाही. आम्ही ज्यावेळी जातो त्यावेळी तो पाण्यातच असतो आणि झोपीतच असतो तो. तर इथे मी दाखवायचा प्रयत्न तर केलाय तुम्हाला.
माझ्यासारखा असतो मामा पाण्यातच.
हा, दिसलं दिसलं दिसलं. थोडं वर कर बाबा तोंड अजून.
तुला आता गाणी एवढी ॲडव्हर्टाईज जरी माहिती नाही.
आणि या ठिकाणी हे माकडांचं आहे, माकडं आहे तिथे, छोटी पिल्ली वगैरे आहेत माकडांची छान. तर ते लहान मुलांना खूप भारी वाटते इथे, उड्या मारत असतात इकडे तिकडे, छान म्हणजे छान वाटतं.
पूर्णच मोठा लागेल.
आणि ह्या इथे ना चित्ता आहे, अं, बिबट्या, सॉरी चित्ता नाही बिबट्या आहे, दोन आहेत ते. तिथे एक झोपलाय, ते लाकडांचं त्यांना असं काहीतरी आहे तिथे झोपण्यासाठी, तिथे एक झोपलेला होता हा बघा इथे. आणि एक खाली इकडे ह्या साईडला पलीकडे बसलेला होता. ही त्याची माहिती दिली, प्रत्येक प्राण्यांची माहिती दिलेली आहे त्यांनी
पाणी.
तिथे. आणि ह्यांना पण तसंच जसं वातावरण त्यांना लागतं त्या पद्धतीनेच केलेलं आहे.
बंद झालं. कुठून येत होत?
आतमध्ये सगळं पाणी वगैरे, ते गवत वगैरे, झाडं वगैरे, त्या पद्धतीचं सगळं वातावरण त्यांनी आतमध्ये बनवून घेतलं आहे. दोन तीन आहेत, बरेच आहेत हे चित्ते, बिबट्या बिबट्या वाघासारखाच दिसतो तो.
त्यांना दिसेना असणार आहे का? काय चीता? चीता काय है? दिखाओ, हाथ से दिखाओ किधर है.
दिसत तर नाही आहे कॅमेरा. हा हा, दिसला दिसला.
हे बघा, हे ते अस्वल आहे.
इकडून दिसतोय हा बघ इथं.
पडशील.
हा असं घ्या.
फोटो
हा बरं, मी असं सोडते वर, व्हिडिओ करा.
असा.
रील्सच्या नादात रील्स व्हायची.
कुत्रा.
हा.
आणि इथे ना हे पेंग्विनचं आहे, तर ते पूर्ण ए सी आहे तिथे, म्हणजे जसं त्यांना जसं वातावरण आहे तसंच ते तिथेही आहे. आणि ते बघू शकता, ते पुरं स्ट्रक्चर वगैरे तसंच त्यांनी बनवलेलं आहे. त्याच्यात पाणी वगैरे आहे आणि फुल ए सी वगैरे असतं तिथे, एकदम
ते बघ, ते बघ. अय.
हम्म.
अय.
कूल वातावरण असतं.
कुठे आहे हा?
आणि हे इथे वाघाचं तिथे स्क्रीन लावलेली आहे. आणि हे बघा, इथे पेंग्विन आहे, ते छान त्यांचा त्यांचा खेळ चालू होता. छानपैकी ते पाण्यात पोहत होते, मस्त त्यांचं काहीतरी जे त्यांचं रुटीन आहे ते एन्जॉय करत होते ते. हे बघा, इथे इथे दिसतंय हे पेंग्विन. ते ट्रान्सपरंट काच असल्यामुळे ना थोडी
हा,
मच्छी
क्लॅरिटी माझ्या फोनला कदाचित कमी आली आहे ती.
काय माहिती, सरक पुढं.
हे बघा इथे.
मम्मी, फिश पाळूया ए.
हो हो, पाळूया. थांब, आधी हे समोरच बघ.
फ्रीज झालं का तुम्हाला?
हो बघा, हो काय म्हणजे काय करणार, झोप आलेली आहे. घ्या. हा.
हे नाईट करून आलेले ना, त्याच्यामुळे त्यांना झोप येत होती. आणि पिल्लू चला म्हणाला म्हणून आम्ही गेलेलो खरं तर दुपारी. प्लॅन काही नव्हता तिथे जाण्याचा, पण हे पिल्लूसाठी काल गेलेलो तिथे. आणि इथे असं आहे बाहेर पडताना. आणि ही एक
असं पेंग्विनचं माप.
काय खाऊ दे, चल मग, नाही खायचं तर.
तिची सर्दी झाली मला.
हा, आणि हे इथे ना खायला वगैरे यांनी छान केलंय, झू विलय म्हणून. आता जस्ट रिसेंटली केलेलं आहे. अशी अशी ही बारकी पोरं असतात ना, त्यांची चांदी असते नुसती. ते काउंटर आहे आणि अशा प्रकारे आहे. छान केलंय आता त्यांनी. हो
आला का बरं?
दे इकडं पैसे. काय घेऊ खायला का?
थांब जरा, हं, थांब.
आणि हा इथे आमचा आगाव पिल्लू, त्याची चाललेली होती मस्ती. आणि पप्पा काहीतरी ऑर्डर घेत होते, घेत होते ते काहीतरी ऑर्डर देत होते. छान होतं इथे गाभारा वगैरे पण. आणि लहान मुलांना घेऊन यायचं असेल तर छानच आहे ते खायला वगैरे त्यांच्या आवडीचं आहे सगळं. आणि चहा आणला दोघांना आणि मग नंतर बाहेर पडलो.
घेतलंय ना शूज तुम्ही?
आणि संध्याकाळची वेळ बाहेर.